राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आपल्या कोपरगाव शहरामध्ये एक प्रतिष्ठित नागरिक, एक प्रतिष्ठित व्यापारी, सहकार क्षेत्रामध्ये किंवा पतसंस्था फेडरेशनमध्ये जे राज्याच्या लेवलला नाही, देशाच्या लेवलला नाही, तर आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत ज्यांचं नाव झालेलं आहे, अशा आपल्या कोपरगावातील प्रतिष्ठित नागरिक आदरणीय काकासाहेब कोयटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. तर सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या म्हणजे आपल्या सर्वांची सब म्हणजे तुम्ही मला अधिकार दिलेले, पण तरी एकदा आपण सर्वांनी हात वर करून सहमती या ठिकाणी द्यावी अशी विनंती करतो. दोन्ही हात वर करा, दोन्ही हात वर करा करून घेऊ. आणि तसेच आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे इच्छुक अनेक होते. आपल्याकडे मंदारजी पहाडे हे इच्छुक होते, सुनील भाऊ गंगुले हे इच्छुक होते, कृष्णाजी आढाव हे इच्छुक होते आणि विजयजी बोराके हे चार लोक आपल्याकडे इच्छुक होते, बरोबर ना? आपण तुमचं नाव घ्यायचंय का? तर असे चार इच्छुक उमेदवार होते आणि चारही इच्छुक उमेदवारांनी इच्छा व्यक्त जरी केली असेल, गेल्या वर्ष दीड वर्षापासून दोन वर्षापासून अनेक लोकांची भेट घेत असतील, सगळ्यांची विचारणा त्यांनी केली, आम्ही उभे राहू का, आपली सहमती असेल का? दीड वर्षापासून ते मेहनत घेत असताना सुद्धा त्यांनी शेवटी जो निर्णय आपल्याला करायचा आहे तो सुद्धा त्या चौघांनी मला अधिकार दिला दिला ना, तर त्यांनी सहमती दिल्यामुळं आज आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे आदरणीय काका यांच्यासाठी आपण घोषित करतोय आहे असं मानून आता त्यांचा प्रवेश घेऊ. आणि आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ते जाहीर झालेले आहे. लवकरच उद्या किंवा परवा आपण नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर करणार आहोत. तर त्याला सुद्धा आपण अनेकांची इच्छा आहे, मला कल्पना आहे, काय मी काल लग्नामध्ये होतो, आपले सर्वांचे फोन उचलू शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. काल परवापासून आपल्या सर्वांचे फोन चालू आहे, आपल्या सर्वांना भेटायचंय, आपल्या सर्वांच्या भावना मला कळत आहे. काय शेवटी निवडणूक नऊ वर्षानंतर होते आणि इतकी तयारी लोकांची झालेली काय बाबा आता मला उभं राहायचं, नगरात सेवक व्हायचं, त्या भावना मला समजत आहे. पण शेवटी कोणाला एकाला उमेदवारी भेटणार आणि पार्टी म्हणून तो उमेदवार आपला निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी मेहनत केली तर तो उमेदवार चांगल्या मताने निवडून येऊ शकेल. आणि मग निवडणूक निवडणूक होत असताना निवडणूक ती त्या पद्धतीने होत असताना सर्वांची मेहनत असते, सर्वांचं त्याच्यामध्ये काय म्हणतात पाठबळ असतं, म्हणून तो आपला उमेदवार निवडून येत असतो. ठीक आहे, आज कोणाला या निवडणुकीमध्ये संधी मिळालेली, कोणाला मागच्या निवडणुकीमध्ये संधी मिळाली, पण कोणी नाराज न होता पुढे आपल्याला संधी येणार आहे. आणि नुसती नगरपालिका नाही, अनेक ठिकाणी आपण काम करू शकतो. त्याच्यामुळे ठीक आहे, अपेक्षा सगळ्यांची असणार आहे, कोणी नाराज न राहता माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही सर्वांनी मला भरघोस मताने निवडून आणलेले, माझ्यावर विश्वास आहे म्हणून तुम्ही आणले ना, तर त्या पद्धतीने सर्व जी काही जबाबदारी आहे जेव्हा किंवा जे काही आपलं भविष्य काही करायचं असेल तर आपण माझ्यावर विश्वास ठेवून त्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करावं. जशी जशी संधी उपलब्ध होईल त्या त्या पद्धतीने आपण प्रत्येकाला त्या ठिकाणी संधी देणार आहे. त्यामुळे कोणी त्या ठिकाणी असं काही चलबिचल करायची गरज नाही, एवढी विनंती करतो. आणि आता आपण काकांचा प्रवेश घेऊया अशी घोषणा करतो. आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.